SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
लिंग पिंपरी येथे वीज कोसळून बैल दगावला, शेतकऱ्याचे मोठे नुकसान. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील मोजे लिंग पिंपरी येथे 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 ते 5च्या दरम्यान विजेच्या कडकडासह पाऊस झाला आहे. यामध्ये मोजे लिंग पिंपरी येथे शेतकरी रामचंद्र पोले या शेतकऱ्याचे बैल शेतात बांधले होते. अचानक वीज कोसळल्याने बैलाचा जागेवरच मृत्यू झाला आहे. यामध्ये शेतकऱ्याचे 50 हजाराचे नुकसान झाले आहे. अद्याप प्रशासनाने कोणत्याच प्रकारचा पंचनामा केला नाही. तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी अशी मागणी लिंग पिंपरी येथील शेतकरी रामराव पोले यांनी केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे.
बैल 4-5 वाजता पाणी आला. मग इजाचा समजा इजा लावू लागले ते आम्ही पाऊस आला तिकडे गेलो झोपड्यात बसाय आणि इथं बैल बांधली होती आणि आम्ही तिकडे गेलो खाया टाकून.
पहा जाऊ आता इकडे बैल एकदम
एकदम सहज आलो, पाणी उघड्यात तर बैल गेला.
कोणी आलतं का पंचनामा कराय?
पंचनामा कराय कोण नाही आला. आम्ही जरा टाईम झाला आम्हाला, मग हे झालं.
उशीर झाला.
उशीर झाल्याच्यानं काय मिळणार नाही.
अंधाराचं काल कोणी.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.